मुलुंड ईस्ट ईस्टमध्ये आज सकाळी म्हणजे पहाटे चारच्या दरम्यान मंडळाचे दोन कार्यकर्ते एका शिडीवर चढून काही कमानीचं काम करत होते. या दरम्यान एक गाडी त्या ठिकाणी रस्त्याने जात असताना एका कोपऱ्याला त्याचा धक्का लागला, डॅश लागला आणि त्यामधून ते शिडीवरून दोघे खाली पडले. त्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू आहे आणि दुसरा गंभीर जखमी असून त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. यामध्ये आम्ही दोन सातमधून वेगवेगळ्या टीम तयार केल्या आणि आरोपीच्या सुरुवातीला गाडीचा शोध घेण्यात आला. त्या गाडीचा शोध आम्हाला लवकर लागल्यानंतर पुन्हा आरोपीचा शोध घेतला आणि आरोपीचा शोध घेऊन आम्ही त्याला नवी मुंबईतून ताब्यात घेऊन घेतलेला आहे. आता पुढील तपास नवघर पोलीस स्टेशन येथे करत आहे.
सर, आरोपीचं नेमकं नाव काय आहे, बॅकग्राऊंड काय आहे, काय करतो तो आणि एवढ्या सकाळी कुठे निघाला?
आरोपीचा सध्या आम्ही त्या ताब्यात घेतलं, बरोबर त्याला मेडिकलला पाठवलेलं आहे, त्याचं पूर्ण डिटेल इन्क्वायरी करणं बाकी आहे. परंतु त्याचं नाव शक्ती आलग आहे, बत्तीस वर्ष वयाचा हा तरुण आहे. गाडी त्याच्या स्वतःच्याच नावावर आहे. बाकी आणखी इन्फॉर्मेशन त्याच्याकडे बाकी आहे. जे आणखी नवीन काही माहिती भेटेल आम्ही आपल्याला देऊ. Thank you.
काही नशा वगैरे केलेला होता असं काय आहे?
आम्ही त्याला आता मेडिकलला पाठवलेलं आहे. मेडिकलमधून त्याचे ब्लड सॅम्पल वगैरे सर्व कलेक्ट करून ते फॉरेन्सिक लॅबला पाठवू आणि त्यामध्ये जे रिझल्ट येईल त्याप्रमाणे कारवाई. Thank you.